मित्र हो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आपलं माझे रॉयल विचार हे यूट्यूब जुनं चॅनेल आपण बोलकी भावा या यूट्यूब चॅनलमध्ये याचं रूपांतर केलेलं आहे. आणि मी आजचा जो व्हिडिओ बनवणार आहे तो माझ्या जुन्या चाहत्यांसाठी, ज्यांना बैलगाडा शर्यत क्षेत्राविषयी प्रेम आहे, जिव्हाळा आहे आणि एकूणच बांधिलकी, आपुलकी अशा सगळ्या गोष्टी आणि बैलगाडा शर्यत क्षेत्र ज्यांना आवडतं त्या लोकांसाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे. मित्रांनो, आता आपले हे बोलकी भावा हे राजकारणांविषयी किंवा बऱ्याच सगळ्या सामाजिक सगळ्या गोष्टींविषयी बोलणारं हे चॅनल आहे. अशा काही महत्त्वाच्या गोष्टी असेल तर मी शंभर टक्के बोलण्याचा प्रयत्न करतो. मी तुम्हाला अगदीपासूनच सांगितलेलं आहे. आता आज ज्या विषयावरती मी बोलणार आहे तो अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत माहितीपूर्ण असा हा विषय की ज्याच्यामुळं खरं तर अनेकांच्या मनातले गैरसमज दूर होतील किंवा जे काही घडलंय आज, कारण आज महाराष्ट्रातलंच नव्हे तर भारतातलं सर्वात मोठं असं मैदान, ज्याला हिंदकेसरी मैदानाचा एक किताब आहे किंवा ओरिजिनल हिंदकेसरी ज्याला म्हटलं जातं, ते पुसेगाव हिंदकेसरीचं मैदान होतं. आणि आज पुसेगाव हिंदकेसरीच्या मैदानाला नेहमीप्रमाणेच रेकॉर्ड ब्रेक गाड्या, रेकॉर्ड ब्रेक बैल, रेकॉर्ड ब्रेक पब्लिक आणि सगळ्याच गोष्टी रेकॉर्ड ब्रेक झाल्या. मैदान खूप सुंदर झालं. मैदानामध्ये पब्लिकचा जो काही रिस्पॉन्स होता तो अगणित, अतुलनीय आणि विचार करण्याच्या बाहेरचाच होता. त्याच्यामुळं मैदानाची पूर्ण रूपरेषा तुम्ही सर्वांनी पाहिली असेल. पण सेमी झाले चांगले, गट झाले, कशालाच कुठेच काहीच असं काही आक्षेप घेण्यासारखं काहीच नव्हतं. सगळं व्यवस्थित चाललं होतं. परंतु फायनलला थोडा विषय झालाच. आता फायनलचा विषय काय झाला, कशामुळं झाला किंवा नक्की काय विषय झाला आहे हेच समजून घेण्यासाठी किंवा हेच डीपमध्ये एक्सप्लेन करून सांगण्यासाठी मी तुमच्यासमोर आहे. मित्र हो, मी विजय आणि तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. खरं तर मित्रांनो, आज ज्या पद्धतीनं बकासूर आणि सर्जा म्हणजे घोटचा सर्जा ही गाडी गटाला पळाली, सेमीला पळाली, तशीच ती फायनलला सुद्धा पळाली. तीनही वेळेस गाडीनं एक नंबरच केला, नो डाऊट. पण मग झालं असं काय की कशामुळं असं काय झालं की बकासूर आणि घोटचा सर्जा एकतर कडनं पळाला, साईड चेंज केली आणि तरीही बकासूरने ते रान ओढलं. अगदी शेवटच्या जवळजवळ कासराभर अंतराच्या या म्हणजे कासराभर अंतरापेक्षा जास्तच असेल तेवढ्यात ज्या पद्धतीनं बकासूरनं रान ओढलं आणि सोबत त्याच्या सर्जानं सुद्धा, हे खरंच सॅल्यूट करण्यासारखं होतं.
आपल्याला पहिल्यापासूनच तो बैल बैल म्हणून मी त्याच्याकडे कधी बघितलंच नाही. तो नंदी आहे, त्याला महादेवाचा वरद हस्त आहे, हे आपण पहिल्यापासूनच सांगत आलेलो आहे. कारण बकासूर हा दिसणीत असा बैल दिसतो, परंतु त्याची काय दहशत आहे हे आपण मैदानावरती पाहिले असेल. सलग तिसरं वर्ष गुलालात राहिलेला हा बैल आहे. मागच्या मागच्या वर्षी सोन्या पन्नास पन्नास सोबत त्याने हिंदकेसरीचा किताब घेतला. मागच्या वर्षी सुद्धा थोडा वेळेस विषय झाला होता त्यावेळेस, परंतु त्यावेळेस पण गुलालात राहिला आणि आत्ता सुद्धा गुलालातच राहिला. पण खरा ओरिजिनल हिंदकेसरी आजचा कोण असेल तर तो बकासूर आणि घोटचा सर्जा होता, असं अनेकांचं मत आहे. पण विषय समजून घ्या, मैदानाची रूपरेषा समजून घ्या. मैदानाचे काही नियम असतात, काही अटी असतात, काही गोष्टी असतात ज्याच्यातून मैदान पूर्णपणे व्यवस्थितच साच्यात बसवावं असा मैदानाचा एक विषय असतो. आणि पुसेगाव असेल किंवा पेडगाव असेल या ठिकाणची मैदानं ही कधीही वायबल होत नसतात किंवा कोणी सांगतंय म्हणून कोणाच्या सांगण्यावरून ती बदलत नसतात. त्यांचे नियम, त्यांच्या एथिक्स यावरती ते कधीही तडजोड करत नाहीत. याच्यामध्ये ते कधीही कुठल्याही प्रकारे सेटलमेंट करत नाहीत. ही पुसेगाव आणि पेडगाव हिंदकेसरीच्या मैदानांची खासियत आहे. पण आत्ता अनेकांना या आजच्या निकालामुळं थोडा डाऊट आला. तोच डाऊट तुमचा मला क्लिअर करायचा आहे. खरं तर निकालाला खूप वेळ घेतला. निकाल अपेक्षित होणं लगेच लगेच येणं अपेक्षित होतं, परंतु निकालाला जो वेळ घेतला त्या वेळामुळं कुठेतरी असं वाटायला लागलं की कारण ज्यावेळेस बकासूरची आणि सर्जाची गाडी लॉबीला टच झाली असं म्हटलं जातंय आणि लॉबीला टच झाली गाडी, नाही असं नाही, गाडी लॉबीला गेलेली बाहेर. त्यानंतर ड्रोनच्या निकालामधून खालपासून ते वरपर्यंत अशा तीन गाड्या लॉबीला टच झाल्या. त्याच्यातले बारा नंबर एक, अकरा नंबर एक आणि बकासूरची गाडी ती दहा नंबर, असे ते तीन नंबर ते उत्तेजनार्थ देऊन टाकले. पण एक नंबरला आलेली बकासूरची गाडी ज्यावेळेस दहा नंबरला जाते त्यावेळेस त्याच्यावर प्रेम करणारा त्याचा चाहता वर्ग किंवा त्याचा मालक असेल किंवा त्याची एकूणच सगळी सिस्टीम, एकूणच टीम ही नाराज होणं साहजिकच आहे. हे स्वाभाविक आहे. याच्यामध्ये कोणी काही कुठल्याही प्रकारे बदल करू शकत नाही. हे स्वाभाविक आहे, म्हणजे हे स्वभावाचीच माणसाच्या गुणधर्म आहेत. पण काय चुकी होती बकासूरची, काय चुकी होती त्या सर्जाची की जी गाडी एक नंबर आली ओरिजिनल हिंद केसरीमध्ये, ती गाडी दहा नंबरवरती फेकली गेली. त्यांनी जल्लोष केला, जो काही जल्लोष करायचा तो केला. अगदी त्याचा मालक मोहिल शेठ धुमाळ असेल किंवा त्याची एकूणच सगळे फॅन्स फॉलोअर असतील, शेवटपर्यंत गाडी आता ज्यांनी लाईव्हला ओके बघितले त्यांना सुरुवातीला वाटलं होतं की गाडी फॉल आहे, परंतु आता काही नियम आहेत का? परंतु त्या ठिकाणी सकाळीच त्यांनी असं सांगितलं होतं की लॉबी टचला निकाल नाही. त्याच्यामुळे ज्या ज्या गाड्या लॉबी म्हणजे फॉल झाल्या त्या गाड्यांना निकाल दिला जाणार नाही आणि सेम तोच नियम फायनलला लावण्यात आला. बरं, एकटी बकासूरची गाडीच लॉबीला गेली का? तर अजून दोन गाड्या होत्या, त्याही गाड्या लॉबीला गेल्या. पण आता जी गाडी आता हिंद केसरीचा किताब घेऊन आलेली आहे, आता जो हिंद केसरीचा किताब आहे, खरं तर त्यांची लॉटरी लागल्यासारखा लागला त्यांना तो किताब, परंतु शेवटी तेही पळाले. दोन नंबरला राहणं तर सोपी गोष्ट नव्हती. तो रोमन आणि सर्जा त्यांचं सुद्धा खूप मनापासून, म्हणजे एक नंबर नाही पण शेवटी एक नंबरची गाडी बाजूला गेली तर दोन नंबरवाला तिथंच राहणार आहे, कारण तो सुद्धा तितकाच पळालेला आहे. त्याच्यामुळे रोमन आणि सर्जा यांचं सुद्धा खूप सारं अभिनंदन. त्यांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं गाडी शेवटपर्यंत खूप छान पद्धतीनं पळवली. पण प्रेक्षकांना जी नाराज झाली प्रेक्षक, आता एक वेळ बकासूर मागं राहिला असता किंवा का मागच गाडी फॉल झाली असती तर तो एक चाहत्यांनी त्याच्यात एक एक्स म्हणजे ॲक्सेप्ट केलं असतं की जाऊ दे बाबा, गाडीच मागं राहिली किंवा गाडीच मागच फॉल झाली किंवा आपली गाडीच शर्यतीत नाही तर मग त्याच्याबद्दल बोलायचं कशासाठी. पण गाडी आपली शर्यतीत राहिली, गाडी आपली एक नंबरला गेलेली, एक नंबरला जाऊन गाडी दहा नंबरला जाणं हे मला वाटतं खूप वाईट दुःख आहे. हे खरंच कोणाला म्हणजे कुठल्याच बैलाच्या बाबतीत असं होऊ नये जे बकासूरच्या बाबतीत झालं. आणि शेवट एकच सांगतो की बकासूर हा संपत नसतो. कोणी म्हणत असेल बकासूरचा काळ होता तो झाला, आता बकासूर नाही राहत पहिल्यासारखा, पण आजच्या मैदानाने त्याने दाखवून दिलं कितीही टॉपची बैलं सोबत असली तरीही बकासूर हा टॉप प्लस टॉपच आहे. तो जिंकतो, तो नुसता जिंकत नाही तर तो सर्व चाहत्यांची, त्याच्या फॅन्स फॉलोअरची मन जिंकत असतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल, खरं तर आपण या विषयावरती जास्त व्हिडिओ बनवत नाही, परंतु असे महत्त्वाचे काही विषय असले तर त्यावरती मी शंभर टक्के बोलत असतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.